कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची राजधानी असलेल्या.
कोरेगाव बसस्थानकामध्ये नवीन बसचा लोकार्पणाचा सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय. या सोहळ्यासाठी उपस्थित असणारे जिल्हाध्यक्ष चंद्रकांतजी जाधव, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष सहकारी मित्र राजाभाऊ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, नगरसेवक जयवंतराव पवार, तालुकाध्यक्ष निलेश यादव, संजय काटकर, माझे सर्वच नगरसेवक सागर मिरकर, पप्पू भैया, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुलदादा बर्गे, सर्व प्रमुखांची नावं घेणं गरजेचं आहे. आंबेडकर काका, ज्यांचा कायम इकडे राबता असतो ते आमचे शहा काका, या आगाराच्या व्यवस्थापिका सोनीता जगताप मॅडम, स्थानक प्रमुख किशोर जाधव, वाहतूक निरीक्षक धीरज झुरबर, बागलसाहेब, राजेंद्र बर्गे, महेश केंद्रे, अरविंद लोखंडे, संतोष कदम, सचिन जगताप, प्रवीण अडसूळ, संग्राम पवार, राहुल जंगम, सर्वच मान्यवर, तालुक्याच्या विविध भागातून आलेले सर्व प्रमुख बंधू आणि भगिनींनो, कुठल्याही भागाचा विकास व्हायचा असेल तर त्यासाठी ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम फार महत्त्वाची असते. जगामध्ये विकसनशील देशामध्ये किंवा विकसित देशामध्ये जर तुम्ही पाहिलं तर महामार्गाच्या बांधणीमध्ये अमेरिकेसारखी जी राष्ट्र फार प्रगत मानली जायची. 80-90चा काळ होता, अगदी 2000 सालापर्यंत, 2010पर्यंत अमेरिका, युरोप ही राष्ट्र ही प्रगत का मानली जायचे? तिथं रस्ते फार चांगल्या पद्धतीनं डेव्हलप असायचे. परंतु 2014ला जेव्हा नरेंद्र मोदींचं सरकार या देशावरती आलं त्यावेळेला मात्र 2014 पासून 2023 पर्यंत जे काम केंद्रातल्या सरकारनं केलं, या सरकारमुळं आज तुम्ही पाहताय की भारत हा जगामध्ये 2 नंबरचे महामार्ग असणारा देश झाला. लक्षात घ्या, जगामध्ये 2 नंबरचे देश, एवढी मोठी ताकद चीनच्या पुढं आपण गेलो, लांबीमध्ये चीनच्या पुढे गेलो. क्षेत्रफळ आपलं चीनच्या मानानं लहान आहे तरीही आपण चीनच्या पुढे गेलो. एवढी मोठी शक्ती आज या ठिकाणी आपल्याला मिळाली. पण त्याचबरोबर जर आपल्याला सामान्य माणसाचा विकास करायचा असेल तर पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम ही मजबूत करावी लागते. तुम्ही सगळ्या जगामध्ये जर पाहिलं असेल तर 3 प्रकारच्या पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहेत. रोड ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे, वॉटर ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे आणि एअर ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे. जे हवेतून प्रवास, पाण्यातून प्रवास आणि रस्त्यावरचा प्रवास. मग रस्त्यावरचा प्रवास 2 प्रकारचा होतो, रस्ते मार्गानं होतो आणि लोहमार्गानं होतो. आज बुलेट ट्रेन चालू आहे. आज कोरेगावसारखं जर तुम्ही पाहिलं असेल, कोरेगावमध्ये पूर्वी एक गेज होतं, एक साधी रेल्वेची पटरी होती, परंतु आज तुम्ही पाहताय की 2 डबल झालं आहे आणि शिवाय त्याचं विद्युतीकरण झालेलं आहे. या एवढ्या फास्ट आज बदल ट्रान्सपोर्टमध्ये आपण पाहतोय. मुंबईला जायला तुम्हाला उशीर लागायचा, आता मुंबईला रेल्वे मार्गाने जायला तुम्हाला 1.5 ते 2 तासात जाणं शक्य होतंय, कारण आता नवीन बोगदा आपण करतोय ज्याच्यामुळे डायरेक्ट मुंबईमध्ये एंट्री होईल, अशा पद्धतीचा निर्णय पण राज्य सरकारनं घेतला. ST ही सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. रोड ट्रान्सपोर्ट जो इंटिरियर भागात होतो, जिथं कोणीही जाऊ शकत नाही, त्या ठिकाणी ST पोचली म्हणून आपल्या भागाचा विकास झाला आणि आपल्या महाराष्ट्राची प्रगती झाली. आपण विसरून चालणार नाही. तुम्हाला माहिती आहे, आमचं लहानपण आठवतंय, गावातून ST आली म्हणून तर आम्ही कुठेतरी शिकायला जाऊ शकलो. आज शहरामध्ये STचं फार महत्त्व नाही आहे, परंतु जी गावं अगदी एका टोकावरती आहेत, इंटिरियरला आहेत, अशा गावांना STचं फार महत्त्व आहे. आज आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना महत्त्व आहे. ही ST चालवत असताना त्याच्यामध्ये फायदा कधी बघितला जात नसतो. जी गोष्ट लोकांसाठी केली जाते त्याच्यामध्ये फायदा बघितला जात नाही. तर त्या STमधून येताना 10 माणसं येत आहेत का 2 माणसं येत आहेत ते महत्त्वाचं नसतं, पण त्याच्यामधून जे लोक येतात त्या गावचं भविष्य घडवणारे असतात, ती मुलं असतात. जर लहान जरी 4 पोरं आली तरी सुद्धा रात्रभर तो ड्रायव्हर तिथं झोपतो. हे फक्त भारतात घडतं, जगात कुठं घडत नाही, लक्षात घ्या, हे कुठेही घडत नाही. स्वतःची बॅग घेऊन जाखणगावला ST घेऊन येणार, तिथं झोपणार आणि सकाळी जाताना फक्त 5 जण पुशावला जाणार, कॉलेजची पोरं STत बसून जाणार. हे तुम्ही एवढ्या 5 मुलांसाठी सुद्धा एवढं मोठं त्याग करणारे कर्मचारी सुद्धा आपल्या या डिपार्टमेंटला होते आणि त्या म्हणूनच आज STचं योगदान हे महाराष्ट्राच्या विकासामध्ये आहे, फार मोठं आहे सगळे म्हणतात. तर STला किती पैसे लागले याचा कोण विचार करत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मागच्या वेळेला होते, त्यावेळेला मुख्यमंत्री म्हणाले STचं पुनर्जीवन केलंच पाहिजे, आपल्याला STला ताकद दिली पाहिजे. मग पैसा उभा करायचा होता. बस स्थानकांची अवस्था वाईट असते, लोक बस स्थानकावरती यायला नको म्हणतात, ही बदलायची कशी, तर कुठल्या डिपार्टमेंटकडून पैसे घेता येतील. ज्यावेळेला आम्ही सह्याद्रीला बसलो होतो त्यावेळेला मी सांगितलं साहेबांना, MIDC हा पर्याय उत्तम आहे. म्हणलं साहेब MIDCकडे पैसे प्रचंड शिल्लक आहे.
उपस्थित राहिलेले आपले सगळ्यांचे लोकप्रिय आमदार साहेब शिंदे सर, इतर सर्व पदाधिकारी आणि पंचक्रोशीतून आलेले आपले सर्व ग्रामस्थ, प्रवासी वर्ग हे आपल्या नवीन बसेसच्या लोकार्पण पर्वण सोहळ्यासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते.
साहेबांच्या प्रयत्नातून म्हणजे गेली एक वर्ष झालं सर मी इथं कार्यरत आहे. बऱ्याचशा गोष्टी म्हणजे बऱ्याचशा आगारात आपले बदल झालेले आहेत. आपण शब्द दिल्याप्रमाणे नवीन 5 बसेस तर आपल्याला उपलब्ध झाल्याच आणि आत्ताच तुम्ही एक थोड्या वेळापूर्वी म्हटले की मी अजून 5 गाड्या मॅडम आपल्या डेपोसाठी आणणार आहे, त्याबद्दल आपले आभार सर. आणि सर डोळ्यांना आपल्या दिसतच असेल, गेल्या 3 महिन्यापूर्वी तुम्ही आम्हाला सांगितलेलं की मॅडम तुम्हाला स्टँडमध्ये बराचसा बदल दिसेल, त्यातला एक टप्पा सर आपला चांगला पूर्ण झालेला आहे. बऱ्यापैकी एवढं सुंदर कामकाज झाल्यामुळे कार्यक्रम आम्ही इथंच घ्यायचं नियोजित घेतलं की म्हटलं दिसतानाही सुंदर दिसेल आणि आपण केलं हे लोकांनाही लक्षात येईल की साहेबांच्या प्रयत्नातून झालेलं आहे. आणि सर जुन्या स्टँडचाही आपण बराचसा बदल केला आहे नवीन बस स्थानक जुन्या स्टँडच्या बाबतीत. खाली आपली पासासाठी सोय केली, विद्यार्थ्यांसाठी वरती लायब्ररीची सोय केली, तेही लवकर पूर्ण होणार आहे आपलं. तर तेही एक काम आपलं नावाजण्याजोगं आहे. सर आमचे चालक वाहक आणि कर्मचारी नवीन बसेससाठी आपण जी मोलाची साथ दिली, जे प्रयत्न केले त्यांच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने मी आपले आभार मानते आणि सर धन्यवाद.